परंतु इथे नजर मागली आणि अमेरिका रजिस्टर आहे पुण्यात आहेत संख्या दिवसेंदिवस कमी झाली आणि का झाले ते कारण कळत नाही आणि दुसरं असं कारण की अपेक्षा प्रचंड वाढलेले तर हा काळ बदलतात पूर्वी माणूस माणसाची लग्न आहे का आता व्यवहार व्यवहाराशी लग्न करतात असं विचारलं आहे पूर्वी समाजात पिढी खूप समजून घ्यायची वरिष्ठ किंवा जर तुम्हाला काय आल्याला सांगितलं किंवा मुलाप्रशन समजून घे

असंच काही करतात तुम्हाला वाढ सोडून दिला असं पण असतं ही खूप चांगली व्यवस्था आहे चांगली संस्था निर्माण झाली आहे आपली तर मी मुला मुलीला हे विनंती करेल की तुम्ही ते आता जर म्हणाले तर आम्ही फक्त तर आमचे वरिष्ठच बोले मन मिळावं पाहिजे हा सगळ्यात मोठा शब्द आहे मन मिळावं पाहिजे अरे स्वतः मन मिळावं असं तर तुला मन मिळावं मिळेल ना स्वतः तो भांडवल असेल किंवा तू भांडारी पुढे घेशील किंवा भांडार मुलगा असेल तुला ती तशी झालेल्या काय बोलतात मिळणार आम्ही कोणी मन जोडून घेणार आहे तर मन मिळावं कुठं आपल्यामध्ये अवलंबून असतो अनेक अपेक्षा या स्वतःवरती अवलंबून असतात तुम्ही जेवढ्या अपेक्षा दुसऱ्यांकडून अपेक्षा करता त्याच्या दुप्पट अपेक्षा स्वतः तयार करा तर बरोबर तुमचं संसार पुढे चालेल स्वतःमध्ये काय असतं आणि त्याच्यावर अपेक्षा भरपूर असतात त्याच्यावर अपेक्षा भरपूर असतात आणि मी तर आता माझं कष्टामध्ये या नाड्या आणि ग्रह हे आधी बघू नका तुम्ही प्रश्न असेल आता मला वाटतं सांगू शकत नाही असेल की नाही करून घेत असेल तर आहे म्हणत नाही परंतु दोन्ही बाजूने तुम्ही निरसित झाले पाहिजे पण परंतु आम्हाला हे सांगायचं ते सभेत पाहत असता तुम्ही मात्र काही अपेक्षा दुसऱ्यांकडून करत असता तर स्वतःले बाहेरकडे याचा हे केलं पाहिजे आणि कुठेतरी तुम्हाला लग्न करताना तडजोड ही करावीच लागते तुम्ही तडजोड केलात ना इथे शब्द लग्न करून जात आणि तुम्ही त्या अपेक्षा आई म्हणते बहीण म्हणते ताई म्हणते मामा म्हणते हे सगळं करत असाल तर तुम्ही काही करणार नाही कुठेतरी तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे आणि मित्रांनो एक गोष्ट इथे सांगतो निर्णय ही अशी प्रक्रिया आहे जर संधी चालू लागली निर्णय घेतला नाही तर पुढचे अनेक वर्ष

ఎలా మార్గదర్శన కదే